केअर टेकर भाग 3. आत्तापर्यंत आपण बघितले होते की मीराची आई जी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि त्यांच्या दोन्हीही किडन्या फेल झालेल्या होत्या. त्यांच्यावरती तसे उपचार म्हणून महिन्यातून एकदा डायलिसिस करावं लागणार होतं आणि त्यासाठी साधारणपणे प्रत्येक महिन्याला 20,000 तरी खर्च करावा लागणार होता. आणि त्यावरती कायमचा उपाय म्हटलं तर किडनी ट्रान्सप्लांट करावं लागणार होतं. त्यासाठी तर लाखो रुपये खर्च येणार होते. त्याचबरोबर आता मीराची नोकरीसुद्धा गेलेली होती. त्यामुळे मीराला आता पुढे काय करावं तेच समजत नव्हतं. तिच्या हातातून जॉबसुद्धा गेलेला नव्हता आणि परत तिला आता पटकन जॉबसुद्धा भेटत नव्हता. चला तर मग आता आपली मीरा पुढे काय करते ते बघूया. अजूनही मीरा आणि श्वेता दोघेही हॉस्पिटलमध्ये त्या बाकावरती बसलेल्या होत्या. मीरा त्या बाकावरती फक्त बसलेली होती तर श्वेता मीराच्या मांडीवरती डोके टेकून झोपलेली होती. श्वेता दिवसभर दगदगीमुळे खूपच दमलेली होती आणि ती तशीच झोपली तरी होती. पण इकडे मात्र कितीही दमली तरीही मीराच्या डोळ्यामध्ये अजिबात झोप नव्हती. ती स्वतःचे अश्रू लपवण्याचा प्रयत्न करत होती, स्वतःला खंबीर बनवण्याचा प्रयत्न करत होती. काही मार्ग सापडतो की नाही याचा ती विचार करत होती. सकाळ झालेली होती. आता हॉस्पिटलमध्ये माणसे इकडे तिकडे करत होती. श्वेताला सुद्धा जाग आलेली होती. तेवढ्या डॉक्टरसुद्धा तिथे येतात. डॉक्टरांना आलेल्या बघून मीरा पटकन त्यांच्या जवळ जाते. डॉक्टर, डॉक्टर, मी आता माझ्या आईला भेटू शकते का? प्लीज प्लीज डॉक्टर, ती कशी आहे मी एकदा बघू शकते का? हो मिस मीरा, तुम्ही तुमच्या आईला भेटू शकता, पण जास्त तुम्ही त्यांच्याशी बोलू नका, त्यांना त्रास होईल असं काही करू नका. हो हो डॉक्टर, मीरा बोलते आणि श्वेताला घेऊन आईला भेटायला त्या रूममध्ये जाते. मीराची आई शुद्धीवरती आलेली होती. त्यांना ICUमधून काही तासांपूर्वीच बाहेर काढून दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलेलं होतं. त्यांच्या हाताला आता सलाईन लावलेली होती. आई अजूनही झोपलेलीच आहे असं मीराला आणि श्वेताला दोघींनाही वाटलेलं होतं. त्यामुळे त्या दोघीही काहीच न बोलता शांतपणे त्या रूममध्ये जातात आणि आईच्या बाजूला बसतात. आईची अशी अवस्था बघून दोघींना खूपच रडू आलेलं होतं. पण तरीही आईसमोर काहीही करून रडायचं नाही असं दोघींनी ठरवलेलं होतं. त्यामुळे त्या दोघीही त्यांचा रडू कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होत्या. तेच इकडे एका आईला त्यांच्या दोन्ही लेकी जवळ आलेल्याची चाहूल थोडीफार जाणवलेलीच होती. त्यामुळे त्या हळूवारपणे त्यांच्या हाताची हालचाल करतच त्यांचे डोळे ओपन करतात. आईने डोळे ओपन केल्याबरोबर मीरा बोलते, आई, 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 तू जागी आहेस का?
हो हो, मीराची आई म्हणजे सुमन बोलण्याचा प्रयत्न करत बोलते. तेच श्वेता बोलते, आई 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 आता तुला कसं वाटतंय? तुला काही जास्त त्रास तर नाही ना गं होत? नाही नाही गं, मी ठीक आहे. माझ्यामुळे माझ्या दोन्ही पोरींना त्रास होत आहे ना, उगीच माझ्या पोरींची दगदग होत आहे. नाही गं आई, तू समजतेस असं काही नाही. मीरा आईच्या हातावरती हात ठेवून बोलते. हो आई, आम्हाला कधी तुझा त्रास होईल का गं? श्वेतासुद्धा तिचं रडू कंट्रोल करत बोलते. आई, तू लवकरात लवकर बरी हो, आमच्यासाठी तेच महत्त्वाचं आहे. मीरू बाळा, मला माफ कर गं. आधीच घरचा खर्च किती आहे माझ्या डोळ्यांनी दिसतोय आणि त्यात माझं हे आजारपण. माझ्या या आजारपणामुळे आणखीन तुला जास्त त्रास झाला असेल ना. पण आता जास्त दिवस या हॉस्पिटलमध्ये थांबायची गरज नाही गं. तू डॉक्टरांना सांगून लवकरात लवकर कधी डिस्चार्ज मिळतो हे बघ, कारण आता मला बरं वाटतंय, आता इथे थांबायची काही गरज नाही. सुमन बोलत होती. तेच आता मात्र श्वेता आणि मीरा दोघीही एकमेकांकडे बघू लागतात. तेच श्वेता पटकन बोलते, अगं आई, तुला तर डिस्चार्ज. श्वेता पुढे काही बोलणार तेवढ्यात मीरा श्वेताला थांबवत बोलते, हो हो आई, मी लवकरात लवकर डॉक्टरांना सांगून तुला डिस्चार्ज कधी मिळतो हे बघेन. तू नको काळजी करू, पैशांची सुद्धा तू काळजी करू नकोस, मी आहे ना. पोरी, मला माहिती आहे तू जीवाचं रान करशील आणि कुठूनही पैसे जमा करशील, पण तुझे हाल मलासुद्धा बघवत नाहीत गं. त्यामुळे डॉक्टरांना सांग मला लवकरात लवकर डिस्चार्ज द्यायला, कारण मी आता ठीक आहे गं, मला काहीच झालं नाही. ओ हो हो आई, मी सांगते तसं, तू नको काळजी करू, मी लवकर डॉक्टरांना बोलते. हां थांब, मी लगेच आले. तुला काही खायचं आहे काय नाही ते सुद्धा डॉक्टरांना विचारून आले. तू तुझी काळजी घे, मी आले लगेच. मीरा बोलते आणि श्वेतालासुद्धा सोबत यायला सांगते. श्वेतासुद्धा मीराचा इशारा बघून तीसुद्धा त्या रूममधून बाहेर पडते. श्वेता, ऐक ना, आईला ना तू अजिबात बोलू नकोस की तिच्या दोन्हीही किडन्या फेल झालेल्या आहेत. तिला प्रत्येक महिन्याला डायलिसिस करावं लागणार आहे आणि जर गरज पडली तर किडनी ट्रान्सप्लांटसुद्धा करावं लागेल आणि त्यासाठी किती खर्च करावा लागणार आहे याबद्दलसुद्धा तू अजिबात आईला काही बोलू नकोस. जर तिला हे समजलं तर ती काळजी करेल गं. अगं पण ताई, आपण ही गोष्ट आईपासून किती दिवस लपवून ठेवायची आहे? आणि आई काय बोलत आहे समजत आहे ना तुला? ती लवकरात लवकर डिस्चार्ज घे असं बोलत आहे. मग आता आपण काय करायचं? आपण तिला काय बोलायचं? श्वेता, आईपासून कायमच ही गोष्ट लपवून ठेवायची असे मी नाही गं तुला बोलत. आपण आईला ही गोष्ट सांगूया, पण जोपर्यंत पैशांची सोय होत नाही ना तोपर्यंत आपण आईला ही गोष्ट सांगायला नको. कारण जर पैसेच नाहीत असं म्हटलं तर आईसुद्धा तिच्यावरती ट्रीटमेंट करायला नाही बोलेल आणि जर मी पैशांची जमवाजमव केली तर आपण आईची ट्रीटमेंटसुद्धा लवकर करू शकतो. तेव्हा आपण तिचं काहीही ऐकून घ्यायचं नाही. त्यामुळे 2 ते 3 दिवस प्लीज तिच्यापासून ही गोष्ट तू लपव.
हो हो ताई, चालेल. बरं श्वेता, तू आता जा, आईजवळ जाऊन थांब, तोपर्यंत मी डॉक्टरांना भेटून येते. आईला काय खायचं आहे काय नाही हे सुद्धा मी डॉक्टरांना विचारते. हो हो ताई, चालेल. श्वेता बोलते आणि ती परत आईच्या जवळ जाते. तेच तिकडे मीरासुद्धा डॉक्टरांच्या केबिनमध्ये डॉक्टरांना भेटायला जाते. केबिनमध्ये डॉक्टर त्यांच्या चेअरवरती बसलेले होते, तर मीरासुद्धा डॉक्टरांच्या समोर चेअरवरती बसलेली होती. मीराच्या चेहऱ्यावरती अगदी काळजीचे भाव दिसत होते. तिला या परिस्थितीचं खूपच जास्त टेन्शन आलेलं होतं. ते डॉक्टर इकडे कसली तरी फाईल चेक करत होते. मीराला आलेलं बघून डॉक्टर त्याच्या डोळ्यांवरील चष्मा बाजूला काढून टेबलवरती ठेवतात आणि हातामधील ती फाईल बंद करत परत मीराकडे बघत बोलतात, मिस मीरा, बोला, काय निर्णय घेतलेला आहे तुम्ही? डॉक्टर, म्हणजे खरं तर अजून माझा निर्णय काहीच झाला नाही. म्हणजे सर, थोडा पैशांकडून प्रॉब्लेम येतो आहे. हे बघा मिस मीरा, प्रत्येकाची परिस्थिती वेगवेगळी असते, पण हॉस्पिटलची जी काही फी आहे ती तर तुम्हाला भागवावी लागेल. आणि जर तुमच्या आई सुखरूप राहाव्या असं तुम्हाला वाटत असेल तर तात्पुरता तरी डायलिसिस करावं लागेल. प्रत्येक महिन्याला त्यांचं डायलिसिस करणं गरजेचं आहे. आणि जर तुमची आई तुम्हाला खरंच सुखरूप हवी असेल तर प्रत्येक वेळी डायलिसिस करणंसुद्धा चांगलं नाही बरं का. त्यामुळे किडनी ट्रान्सप्लांट करणंसुद्धा गरजेचं आहे. तात्पुरता आपल्याकडे ऑप्शन आहे डायलिसिस करण्याचा, पण किडनी ट्रान्सप्लांट हा सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर काहीही करून डिसिजन घ्या. आज त्यांच्या काही राहिलेल्या टेस्ट आहेत त्या सगळ्या काही आम्ही करून घेऊ आणि आता अजिबात वेळ न घालवता उद्यापासून आपण डायलिसिस करायला सुरुवात करूया. आणि त्यासाठी तुम्ही उद्या सकाळपर्यंत काउंटरवरती मी तुम्हाला जेवढे पैसे सांगितले आहेत तेवढे जमा करा. डॉक्टर, म्हणजे मी पैसे जमे करेनच, पण डॉक्टर काही पैसे कमी होणार नाहीत का? Please doctor. हे बघा मिस मीरा, मी तुम्हाला स्पष्टच सांगतो, हे हॉस्पिटल आहे त्यामुळे ते पैसे वगैरे अजिबात कमी होत नसतात. जो काही गोळ्या औषधांचा खर्च आहे तो तर तुम्हाला भागवावाच लागेल. आता खरं तुमच्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज हातावरती हात ठेवून बसू नका. लवकरात लवकर काहीतरी करा आणि लवकरात लवकर उद्या सकाळपर्यंत पैसे काउंटरवरती जमा करा. हो हो ठीक आहे डॉक्टर, मी सकाळपर्यंत पैसे जमा करते. पण डॉक्टर, माझ्या आईवरती नीट उपचार होतील ना? ती ठीक होईल ना? हे बघा, तुम्ही जर वेळेवरती पैसे जमा केले, त्यांच्यावरती वेळेवर उपचार सुरू झाले तर नक्कीच त्या लवकरात लवकर बऱ्या होतील. ठीक आहे डॉक्टर, मी करेन पैसे जमा. पण आई आता काही खाऊ वगैरे शकते का? म्हणजे तसं मी तिला काही खायला वगैरे आणलं असतं ना. नाही, सध्या तरी आज त्यांच्या टेस्ट करायच्या आहेत, त्यामुळे थोडा वेळ त्यांना उपाशीच राहू दे. त्यानंतर त्यांना नारळ पाणी वगैरे दिलं तरीही चालेल, पण बाकीचं जेवण तरी काही सध्या त्यांना देऊन चालणार नाही. टेस्ट झाले की मी तुम्हाला सांगेन, त्यानंतर तुम्ही त्यांना नारळ पाणी आणून देऊ शकता.
ठीक आहे डॉक्टर, चालेल, मीरा बोलते आणि डॉक्टरांशी बोलून त्यांच्या केबिनमधून बाहेर येते. आता मात्र मीराला खरंच तिचं रडू आवरत नव्हतं. ती पळतच वॉशरूममध्ये जाते आणि आता मात्र तिने जो काही तिचा हुंदका रोखून ठेवलेला होता तो हंबरडा आता मात्र ती फोडते. तिला खूप रडू आलेलं होतं. आता तिला पुढे कोणताच मार्ग दिसत नव्हता. आई तर तिला तिच्या जवळ हवीच होती, कायमची जवळ हवी होती. आईचे प्राण वाचावे अशी तर तिची मनापासून इच्छा होती, पण पैशांच्या पुढे काय चालणार होतं? एवढे पैसे कुठून जमा करायचे, काय करावे हे तिला समजत नव्हतं. ती बराच वेळ वॉशरूममध्ये रडते आणि स्वतःच्या डोळ्यावरती पाणी मारते आणि चेहरा पुसून घेते. कोणाला काही डाऊट येऊ नये असं ती चेहरा करते आणि परत वॉशरूममधून बाहेर येते आणि परत आईला ज्या रूममध्ये ॲडमिट केलेलं होतं त्या रूममध्ये जाते. आई, आता तू अजिबात काळजी करू नकोस बरं का, तू लवकरात लवकर बरी होणार आहेस आणि डॉक्टरांशी मी आता तुझ्या डिस्चार्जबद्दलसुद्धा बोललेले आहे. आई, तू आता काळजी अजिबात करू नकोस. एक दोन टेस्ट काही करायच्या बाकी आहेत, त्या टेस्ट आज डॉक्टर करणार आहेत आणि त्यानंतर परवा ते तुला नक्कीच डिस्चार्ज देतील. मीरू, काय गरज आहे गं असल्या टेस्ट करायची आणि परवा डिस्चार्जमध्ये पैसे किती वाढतील गं? नको नको गं मीरा, आजच तू डॉक्टरांना सांग आणि आजच डिस्चार्ज द्यायला सांग गं. अगं आई, मी तुला बोलले ना, तू पैशांचा विचार नको करू, मी आहे ना, मी सगळं मॅनेज करेन. मीरे, अगं असं कसं मी पैशांचा विचार करायचा नाही? एवढे पैसे तू कुठून आणणार आहेस? हॉस्पिटलमध्ये किती पैसे जातात मला माहिती आहे गं. खरंच मीरा, तू माझ्यावरती एवढे पैसे घालवू नकोस गं, नको एवढं तू जीवाचं रान करू. आई, आता तू खरंच उगीच काही बोलू नकोस हं, तुला माझी शपथ आहे, तू पैशांची खरंच काळजी करू नकोस. श्वेता, आज आईच्या काही 2-3 टेस्ट होणार आहेत, डॉक्टर आईच्या टेस्ट वगैरे करतील, त्यानंतर आईला नारळ पाणी हे दे, हे घे तुझ्याजवळ पैसे ठेव आणि मी हॉटेलमध्ये जाते, काही लागलं तर मला कॉल कर. हो ताई चालेल, श्वेता बोलते. मीरा आईलासुद्धा ती हॉटेलमध्ये जात आहे म्हणून सांगते आणि तिथून बाहेर पडते. आता मात्र कुठे जावावं, काय करावं हे तिला समजत नव्हतं. एक तर हे भलं मोठं मुंबई शहर, यामध्ये कुठे कुठे ती जॉब बघणार होती. तरीही अजिबात धीर न सोडता हॉस्पिटलमधून बाहेर ती पडते आणि प्रत्येक ठिकाणी जॉबबद्दल ती चौकशी करू लागते. मीरा अजिबात काहीही न खाता पिता फक्त मुंबई शहरात इकडून तिकडे फिरत होती. तिला तब्बल आता 50,000 रुपये उद्याच्या उद्या हॉस्पिटलमध्ये भरायचे होते. त्यानंतरसुद्धा बराच काही खर्च हॉस्पिटलमध्ये लागणार होता आणि काल जे काही हॉस्पिटलमध्ये पेमेंट झालेले होते, जो 24,000 रुपये मिळालेले होते, त्यातलेसुद्धा इकडे तिकडे गोळ्या औषधे आणण्यासाठी खर्च झालेले होते. त्यामुळे तिच्या हातामध्ये आता फक्त 10,000 रुपयेच राहिलेले होते.
आता मात्र 40,000 रुपये लगेचच ती कुठून आणणार होती? आणि फक्त एवढा हॉस्पिटलचाच खर्च नव्हता ना, बाकीसुद्धा बरेच खर्च होते. दुपारपर्यंत मीरा खूप इकडे तिकडे फिरून जॉबबद्दल चौकशी करत होती, पण तिला कमी पगाराचाच जॉब भेटत होता आणि त्यामध्ये तिचं काहीच भागणार नव्हतं. मीरा खूपच दमली होती, त्यामुळे ती एका बाजूला बसलेली होती. तिला खूपच जास्त टेन्शन आलेलं होतं. जॉब मिळवायचा की पैसे मिळवायचे हेच तिला समजत नव्हतं. घरामध्ये असं सोनंसुद्धा नव्हतं जे ती विकून हॉस्पिटलचं बिल भागवू शकेल. मीराच्या डोळ्यासमोर आता अंधारी आलेली होती. काय करावं, कुठे जावावं, काहीच मार्ग तिला सापडत नव्हता. ती एका ठिकाणी बसलेली होती. तेवढ्या तिच्या डोक्यामध्ये एक विचार येतो आणि ती पटकन पर्समधून तिचा मोबाईल बाहेर काढते आणि स्वप्नालीला कॉल करते. स्वप्नाली म्हणजे तिच्याच हॉटेलमध्ये आधी काम करणारी तिची मैत्रीण. हां मीरा, बोल गं, लागला का तुला जॉब? स्वप्नालीसुद्धा कॉल रिसीव्ह करून बोलते. नाही नाही गं, जॉब वगैरे तर अजूनही मला काही लागला नाही, पण स्वप्नाली मला सध्या पैशांची खूप गरज आहे गं. तू मला थोडीफार पैशांची मदत करू शकशील का? मी तुला तुझे पैसे रिटर्न लगेच करेन. मीरा, अगं तुला तर माहिती आहे ना गं, मागच्या वेळी तूच माझी 5,000 रुपये घेतलेले होतेस, तेच अजून तू मला रिटर्न केलेले नाहीस. आणि माझंसुद्धा घर कसं चालतं तुला माहिती आहे गं. जशी तुझी परिस्थिती तशी माझी. तुझ्यापेक्षा थोडी चांगली आहे, पण मीसुद्धा खूप कष्ट करते गं. त्यामुळे मी तुला कुठून पैसे देऊ गं? आहे ते सगळेच पैसे घरी जातात. हां हो स्वप्नाली, तू बोलतेस ते बरोबर आहे. तू काळजी करू नको, मी तुझे 5,000 रुपये लवकरच रिटर्न करेन. अगं मीरा, नाही गं, त्याची सध्या जास्त काहीच लगेचच गरज नाही. पण मीरा, खरंच माझ्याजवळ पैसे असतील तर मी नक्कीच तुला दिले असते गं. हो गं स्वप्नाली, मला माहिती आहे ते. बरं ठीक आहे, मी तुला नंतर कॉल करू का? बरं चालेल, काळजी घे. स्वप्नाली बोलते. तेच मीरा नाराज होऊन कॉल कट करते. ती आता कोणाकडे पैसे मागणार होती? तिच्याजवळ तर असं कोणीही जवळचं नव्हतं. तेवढ्या तिच्या मनात एकच नाव येतं, ते म्हणजे तिचा मामा. ती पटकन मामाला कॉल करते, पण मामाचा मात्र फोन बंद लागत होता. आता फोन कधी लागेल याची मात्र ती अजिबात वाट बघू शकणार नव्हती. त्यामुळे ती डायरेक्टच मामाच्या घरी जायचा विचार करते. विचार करतच मीरा पटकन बस पकडते आणि मामाच्या घरी निघून जाते. मीरा तिच्या मामाच्या घराच्या समोर उभी होती. ती घराचा दरवाजा वाजवते. दरवाजाचा आवाज ऐकून मीराची मामी आतून दरवाजा ओपन करते. समोर मीराला बघून मीराच्या मामीला थोडासा रागच आलेला होता. तू इथे काय करत आहेस? मामी थोडंसं रागानेच विचारते.
मामी मामी मा मा मामा कुठे आहे गं? मला मामाला भेटायचं आहे, मीरा रडत बोलते. तेच मामी बोलते, नक्कीच पैशांसाठी तू इथे आली असशील ना? मामी मामी प्लीज मला एकदा आतमध्ये येऊ दे आणि एकदा मला मामाशी बोलू दे प्लीज गं, मला खूप मोठी गरज आहे गं, प्लीज. आई हॉस्पिटलमध्ये आहे गं, प्लीज मामी. मीरा रडत बोलत होती तेवढ्यात पाठीमागून मामासुद्धा येतात. मीरू तू गं ये ना आतमध्ये. मामा बोलतच होते तेवढ्यात मामी रागाने एकदा मामाकडे बघते आणि परत मीराकडे बघत बोलते, काय काम आहे बोलशील का? मामी अगं आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तिच्या दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत गं आणि तिच्यावरती ट्रीटमेंट लवकरात लवकर सुरू करायची आहे गं. त्यासाठी उद्या लवकरात लवकर मला हॉस्पिटलमध्ये 50,000 रुपये जमा करायचे आहेत. एवढे तर पैसे माझ्याजवळ नाहीत गं. प्लीज मामी मला थोडी हेल्प कर गं, मी तुमचे परत पैसे खरंच रिटर्न करेन. अगं तू काय मला पैसे रिटर्न करणार आहेस? आणि किती म्हणून तू मला पैसे रिटर्न करणार आहेस? आत्तापर्यंत तुझ्या बापाने दुसऱ्यांचं कर्ज घेतलं, त्यांचं तर ते पैसे रिटर्न करूच शकले नाहीत, म्हणून सगळी काही तुमची जमीनसुद्धा आता त्या बिल्डरच्या घशात गेलेली आहे. तुमचा स्वतःचं असं आता काहीच राहिलेलं नाही गं, ना स्वतःचं घर ना स्वतःची माणसं. पैशामुळे सगळीच दुरावली गेली, काहीच आता तुमचं राहिलं नाही. अगं किती दिवस असा पैशांसाठी इकडे तिकडे फिरत बसणार आहेस आणि किती लोकांचे पैसे तू देणार आहेस? आत्तापर्यंत बऱ्याच माणसांचे पैसे तुम्ही उधारीवरती घेतलेले आहेत, ते पैसे आधी फेड आणि मग आमच्याजवळ ये. मामी मामी असं बोलू नकोस गं, मी खरंच माझे पैसे आल्यानंतर मी खरंच तुला पैसे देईन गं, खरंच मी तुमचे पैसे असे ठेवणार नाही गं, पण प्लीज एकदा माझ्या आईचा विचार कर गं आणि प्लीज माझ्या आईसाठी पैसे दे गं, प्लीज मामी. जया, मीराला घरात येऊ दे गं, तिची अवस्था बघ कशी झालेली आहे, रडून रडून डोळे बघ कसे झालेले आहेत. मीरा मला सांग ताई कशी आहे, ती ठीक तरी आहे ना गं? पाठीमागून मीराचा मामा म्हणजेच विजय बोलतो. मामा अरे खरंच आईची तब्येत ठीक नाही रे, ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे रे आणि खरंच तिच्यावरती उपचार लवकरात लवकर सुरू करायला हवे रे, खूप गरज आहे रे पैशांची. त्यामुळे मामा आता मला तूच मदत करू शकतोस, तूच एकमेव व्यक्ती आहेस म्हणून मी तुझ्याजवळ आलेले आहे, तू मला हेल्प करू शकशील म्हणून मी तुझ्याजवळ आली आहे. प्लीज मामा तू तर आता नाही बोलू नकोस, प्लीज मामा आईसाठी मदत कर. मीरा रिक्वेस्ट करत होती, पण इकडे मात्र मीराच्या मामीला म्हणजे जयाला अजिबात फरक पडत नव्हता. तेच मीराचा मामा चांगला होता, त्यांना या सगळ्या काही गोष्टींचा खूप फरक पडत होता. त्यांनासुद्धा त्यांच्या सख्ख्या बहिणीची खूपच काळजी वाटत होती, त्यांच्यासाठी बहीण महत्त्वाची होती, पण बायकोच्या पुढे त्यांचं काय चालणार होतं. सगळा काही घरातला कारभार, पैशांचा कारभार जयाच्या हातामध्ये होता, त्यामुळे विजयरावांचं काहीच चालत नव्हतं.
जया, पोर एवढी रडत आहे, ती आपले पैसे परत करेल गं. आणि माझ्या बहिणीसाठी एवढं तर आपण करू शकत नाही का? माझी बहीण मरणाच्या दारात उभी आहे गं, आपण तिला मदत करायला हवी गं. जया, तू पटकन तिला पैसे दे गं. अहो, हे काय बोलताय तुम्ही, समजताय का? जे काही पैसे सेव्हिंगला ठेवलेले आहेत ना, ते मधुरा आणि रुद्राक्षाच्या शिक्षणासाठी ठेवलेले आहेत, त्यांच्या शाळेच्या फीसाठी ठेवलेले आहेत. या मुंबई शहरात किती महागाई आहे तुम्हाला माहिती आहे ना? त्यांच्या शाळेची फी किती आहे हे सुद्धा तुम्हाला माहितीच असेल ना? आणि तेच पैसे मी यांना देऊ का? मग आपण परत काय टाळ्या वाजवत बसायच्या आहेत का? कोणाकडे परत भीक मागत बसायचे आहे का? हे बघ मीरा, आम्हीसुद्धा काही मोठी माणसं नाही बरं का, जेणेकरून आम्ही लगेचच पैशांचा बंडल बाहेर काढू आणि लगेचच तुम्हाला देऊ. जे काही आम्ही पैसे सेविंग केलेले आहेत ना, ते कष्ट करून केलेले आहेत आणि ते पैसे सेविंग केलेले आम्ही आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी ठेवलेले आहेत. त्यामुळे आम्हाला माफ कर, आम्ही काही तुझी मदत करू शकत नाही. दुसरं कोणी तुझ्या मदतीसाठी येतं का बघ. जया म्हणजेच मीराची मामी स्पष्टपणे बोलते. मामी, मामी अगं प्लीज, जे काही पैसे असतील ते तू प्लीज मला दे. मी 4 दिवसात तुझे सगळे काही पैसे रिटर्न करेन. खरंच मामी, पण आता खूप गरज आहे का म्हणून दे. काय काय बोललीस तू? 4 दिवसात तू माझे पैसे रिटर्न करणार? कशी तू माझे पैसे रिटर्न करणार आहेस सांग ना, कसे रिटर्न करणार आहेस? तुझा तो 25,000चा दीड दमडीचा जॉबमध्ये साधं तुझं खर्चसुद्धा भागत नाही आणि तू माझे पैसे रिटर्न करणार? आणि तू जर माझे पैसे रिटर्नच केले नाही तर मी कोणाकडे हात पसरवायचे? बरं, तू पैसे रिटर्न केले नाहीस म्हणून तुझ्याकडून एखादी गोष्ट घ्यावी असं तरी तुझ्याकडे आहे का? नाही ना. पैसे हवे असतील तर एखादी सोन्याची माळ वगैरे असेल तर ती दे माझ्याजवळ ठेवायला, मग मी तुला देते पैसे. तू 4 दिवसांनी पैसे रिटर्न करशील असं बोलशील आणि पैसे रिटर्नच केले नाहीस तर मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी कुठे जायचं? कोणाकडून पैसे मागायचे? आम्हीसुद्धा कष्टाने पैसे मिळवतो बरं का, आणि मुलांच्या शिक्षणासाठीच ते सेविंग केलेले आहेत. जया जया, अगं किती बोलशील तू तिला? मुलांच्या शिक्षणापेक्षा माझ्या बहिणीचा जीव महत्त्वाचा आहे गं. अगं एखाद्याचा जीव झालेला आहे आणि तू असा विचार करत बसणार आहेस का? प्लीज जया, तू तिला पैसे दे गं. अहो, काही काय बोलताय तुम्ही? म्हणजे मुलांचं शिक्षण तुम्हाला महत्त्वाचं वाटत नाही का? म्हणजे एवढी आता तुम्हाला तुमची बहीण जवळची वाटत आहे का? आणि स्वतःची रक्ताची मुलं तुम्हाला लांबची वाटत आहेत का? जया बडबड करत होती. आता जया आणि विजयराव यांच्यामध्ये भांडण लागेल की काय अशी अवस्था निर्माण झालेली होती आणि मीराला तिच्यामुळे कोणामध्ये सुद्धा वाद विवाद निर्माण करायचे नव्हते. पैसे मिळणार नाहीत ही गोष्टसुद्धा मीराला समजलेली होती. त्यामुळे मीरा बोलते, मामी माझ्यामुळे प्लीज तू मामासोबत भांडू नकोस. मी नाही तुमच्याकडे परत पैसे मागत, मला माफ कर. मी दुसरीकडून कुठून तरी पैसे जुळवाजुळव करेन.
मीरा बाळा, अगं तू कुठून एवढ्या पैशांची सोय करणार आहेस? मामा, तू नको काळजी करू, मी करेन काहीतरी. मीरा बोलते आणि नाराज होऊन तिथून बाहेर पडते. मीरा आता मात्र तिथून सुद्धा अगदी नाराजगीने बाहेर पडलेली होती. आता पुढे काय करायचं हे मात्र तिला समजत नव्हतं. तेवढ्यात तिला श्वेताचा कॉल येतो. मीरा घाबरून पटकन कॉल रिसीव्ह करते. हा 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 श्वेता, बोल ना. आई ठीक आहे ना? सगळं काही हॉस्पिटलमध्ये ठीक आहे ना? अगं ताई ताई, अगं आईची तब्येत आणखीनच जास्त बिघडलेली आहे गं. तिचे पाय अचानकच खूपच जास्त सुजल्यासारखे झालेले आहेत. तिला सारख्या सारख्या उलट्या येत आहेत. तिला चक्करसुद्धा आलेली आहे. आईला खूपच त्रास होत आहे गं. डॉक्टरांनी तिला ICUमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि डॉक्टरांनी आज संध्याकाळीच डायलिसिस करायचा निर्णय घेतलेला आहे. आणि डॉक्टर बोललेले आहेत की संध्याकाळी 8पर्यंत लवकरात लवकर पैसे काउंटरवरती जमा करा, त्यानंतरच ते पुढची प्रोसेस करतील. मीराला धक्क्यावरती धक्के मिळत होते. बिचारी एकटी कुठे कुठे फिरणार होती आणि काय काय करणार होती. तिला वाटत होतं उद्या सकाळपर्यंत पैसे जमा करावे लागतील. ती काही करून स्वतःहून पैसे उद्या सकाळपर्यंत जमा करायचंच असं तिने ठरवलेलं होतं. पण आता संध्याकाळपर्यंत कसे जमा करणार होती? साधारणपणे दुपारचे 3 वाजलेले होते आणि पुढच्या काही 4 ते 5 तासात ती पैसे कुठून आणणार होती? तेच तिकडे श्वेता बोलते, ताई ताई प्लीज तू पैसे घेऊन लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ये गं. प्लीज ताई, आईवरती ट्रीटमेंट सुरू करायला हवी गं लवकरात लवकर. आईला परत एकदा ICUमध्ये ॲडमिट केलेलं आहे गं. प्लीज ताई, तू लवकर ये. हो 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 श्वेता, नको काळजी करू ती, मी लवकरात लवकर पैसे घेऊन येईन तिथे. तू नको अजिबात काळजी करू, don't worry. तू फक्त हॉस्पिटलमध्ये थांब आणि मला जे काही होतं आहे त्याचे अपडेट देत राहा. डॉक्टरांना लवकरात लवकर आईची ट्रीटमेंटसुद्धा करायला सांग. मी नक्कीच पैसे घेऊन हॉस्पिटलमध्ये ते डिपॉझिट करेन. Don't worry, मी येते लवकर. मीरा बोलते आणि घाबरून कॉल कट करते. गाईज, तुम्हाला ना या भागातून मला एकच सल्ला द्यायचा आहे. आपण ज्यांना आपलं मानतो ना तेच लोक संकटाच्या वेळी तोंड फिरवतात. कोणीच संकटाच्या वेळी आपलं नसतं. लढाई ही एकट्यालाच लढायची असते, जसं की आपल्या मीरासारखी. आपण फक्त म्हणत असतो हा आपला माणूस, हा आपल्या गरजेच्या वेळी आपल्याकडे धावून येईल, पण तसं मात्र नसतं. पैशाची वेळ आली की सगळेजण तोंड फिरवतात आणि कोणीही आपल्याला मदत करत नाही. त्यामुळे जे काही असेल ते स्वतः करायचं असतं, स्वतः लढायचं असतं. आपली मीरासुद्धा स्वतः लढत आहे, कारण सगळ्यांनीच पाठ फिरवलेली आहे. आता बघू आपली मीरा पुढे काय करते, कशी पैशांची जुळवाजुळव करते आणि आईची ट्रीटमेंट सुरू करते. पुढचा भागसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे कथेला सपोर्ट करा, भरपूर कमेंट्स करा आणि आपली ही नवीन कथा कशी वाटते तीसुद्धा नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. Bye, take care. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल.